हां बोलो बाई बोल. हं काल केलाच नाही बहीण आता फोन. अहो आई कसं आहे माहिती आहे का, आता सगळ्या तयाऱ्या चालू आहे ना बहिणा. हां, मानाचं लग्न आहे म्हटलं, आता तयाऱ्या सगळ्या चालू झाल्या म्हटलं आता. हां आता तू काही येशील मग माय? हां तू काही येशील हो? हो का माय, झाल्या काय तयाऱ्या चालू? हां त्या बाई तुला अहेर घ्या लागेल, हां तुझ्या सासूला घ्या लागेल, सगळ्यांना बाहेर जावं लागेल ना. तुझ्या सासाले कपडे घ्या लागतील, जवाई भाऊले घ्या लागेल. आता आपले खर्च बी आहे बाई ना, आता तुला माहीत तर आहे म्हटलं. हां तुझ्या बापाची पेन्शन नाही येऊ राहिली तेवढी माय, आता लोन नाही काढेल काय ना, या पोराने लोन काढायला आहे ना. हां, याला काही समजत नाही का? नाही म्हटलं होतं बाई म्या, पण नाही म्हटलं तर मग फुगून जाते पोरगं. हां पोरासाठी हे नाही केलं, पोरासाठी ते नाही केलं, पोरं फक्त बोलतात असे. हां आता पाय बरं ते पेन्शनमध्ये काय काय करावं म्हटलं. हां खटकन लोन कटून जाते. तर बाप गेला बापा आता बँकेत नाही. हां बँकेत गेला तर बाप आता बोलतो म्हणे साहेबांसंग, तर कायचं काय जमते बाई ना. हां कसं करावं काय करावं काही समजत नाही. आता ते जमलं नाही ते किराणा काय आणि नाही तर बाप मग आता काय करतं मग, किराणा नाही आणला ना तर ते भावचे फन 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 करते बाई ना. किराणा नाही आणला, हे नाही आणला, ते नाही आणला, सांग बरं काय काय करावं तेवढ्या पैशात नाही आता म्हटलं. हां एक तर आमच्या मागं लोनच लावून दिलं. हां म्हटलं आपण तर म्हणतात लेकराच्या फिया भरल्या, आम्ही असं केलं आम्ही तसं केलं, तसे म्हणतात बाई ना. हां जीवाला पेस नाही आहे का बरं सांग आता तू. हां जीवाला पेस नाही आहे का? आता सगळ्या गोष्टी एका इकडे बाई, पण आता तुझ्या घरी लग्न आहे त्या ननदचं, तुला बोलले नाही भेटेन का? मायबाप नाही आले, अहिर नाही आणला, त्या न ननद देवांदन घ्या लागेन. किती पेस आहे बाई ना आमच्या मागं. हां हे पोरगं तर काही टेन्शन घेत नाही, काही घेत नाही. पण मी म्हणून पाहिन बाई आता. आणि त्या बापाले म्हटलं शक्यतो तर म्हणू नाही बापा, शक्यतो तर म्हणू नाही, पाहू म्हटलं जोपर्यंत कोशिश होते तोपर्यंत करू. कायलाच घ्यावा बाई पोराचे उपकार. हा पोरगी आता आम्ही पैदा केली तर आमचं कर्तव्य आहे पोरीच्या गणगोताले पाहिनं. आता काही दूरची ननद असते बाई ना तर काही अलग गोष्ट असती. आता स सगळी ननद आहे तुझी म्हणून नाही का, तुझी सासू सासरे सगळे बोलतील ना बाई ना. आणि दोन दोन आई राहणार लागतात मले. आई राहू दे ना, कशाला घेतो मले, फक्त माझा सासू सासऱ्याला घे बाई ना, मला नाही घेतलं तर चालते. हां काही टेन्शन घेऊ नको तू एवढं. माझ्याकडे साडी आहे आणि कपडचा पीस पण पाहून घेणार नाही तर अशीन ना माझ्या लग्नातला अशीन ना घरी आपल्या, त्यातला एखादा पीस आणून घे. हां तो ठेवून देजो. साडी आहे माझ्याजवळ एक एक साडी आहे ना, मी गेलती बाई माझ्या नातेवाईकात लग्न होतं तिथं गेली होती, तर मला नेसवली ती साडी ते तर तशीच ठेवेल आहे. पाहुण्याने पाहायला नाही आहे, पाहुणा काही म्हणत नाही, एवढं काही म्हणत नाही पाहुणा, पाहुण्याला माहीत आहे कशी परिस्थिती आहे आपली सध्या चालू आहे डाऊन. हां या दादाला काय लोन काढून दिलं काय माहीत बाई ना तुला. नाही नाही व बाई तसं नको म्हणू व, तसं नको म्हणू बाई ना, चांगलं नाही वाटत. हां आता त्या नानाचं लग्न आहे बाई ना, अरे तर चलावंच लागेल आम्हाला, तुला बी चांगलं नाही वाटत ना तसं. कपडे आणावं लागतात बाई, हां बाहेर अहेर करावं लागतात ना. आता राहा लागते बाई, हां समाजात राहा लागते तर समाजाच्या प्रथाही माना लागतात बाई ना. आता तसं तर काही म्हणतील नाहीत, मागं काढ्या करतील मग लोक, हां तुलेच बोलतील. आता म्हटलं आई मग सासू सासरे ना, आम्हाला कशाला आणतो, आम्हाला नको आणू ना. आता तर बाबा आले की पाहतो बाई. हां ते बाबा म्हणे बाई पैसे सोय लावतो म्हणून. हां पाहतो आता मी काय म्हणते तर तो बाप. आई बाबाला काय टेन्शन देऊ नको एवढं.
कमला, पाणी आण बरं.
आई मा, या माणसात तोंड उतरेल आहे बाई ना, काय झालं काय माहीत. पोरीला नाही सांगत, अजून नाराज होऊन जाऊन. बाई तू ठेव, बाबा आले, बाबाला पाणी घेऊन देतो. आता सारे बाबा काय म्हणतात काय म्हणतात पाहू दे मले. हां, भेटले का पैसे काय माहीत. हां, तू ठेव बाई फोन, मग मी करतो तुले.
रुचीचा फोन आहे का? हां, रुचीचा फोन आहे का?
हो हो, रिचूचा फोन आहे ना. हं, ते म्हणून राहिली होती की झालं म्हणे तयारी चालू म्हणे, काही येता म्हणे तुम्ही.
हो हो, येतोच म्हणा, दोन तीन दिवसात पाहिजे म्हणा. टाईम आहे लग्नाला, चार दिवस बाकी आहे ना. पुरली म्हणा, मग फोन करतो म्हणा मी.
हां बाई, मी ठेवा हां, मी बाबाला पाणी घेऊन देतो, तू ठेव फोन. बरोबर आई, काही काळजी नको करू बरं माय. नाही नाही बाई, तू टेन्शन नको घेऊ, मी करतो बरोबर. हो हो आई, ठेव मग. काय झालं गं, तुमचं तोंड उतरलं दिसू राहिलं, काय झालं? हां, पैशाचं जमलं नाही का? पेन्शनमधले पैसे उरले नाही का?
अहो कमले, तुला काय सांगू म्हटलं, लोनवाल्यांना दहा हजार रुपये कापून घेतले. हां, दहा हजार रुपये कापून घेतले लोनवाल्यांना आणि दोन किस्ता कापून घेतल्या, बाहून झाली तीन मागची किस्त. हां, मागं म्हटलं ते काय चालतं, त्या गाडी चालतो. हां, त्या गाडीचे पैसे भरायला लागले आपल्याला जोडूनच. हां, माझं नाही येत म्हणे, गाडी उचलून नेलं तर म्हणे बेइज्जती होऊन गावात नाही. त्याच्या गाडीचे पैसे भरले, ते नाही होत म्हटलं तर. हां, मग ते नाही होत. आता ते किस्त हे किस्त दोन महिन्याच्या किस्ती कापून घेतल्या बँकेवाल्यांना. आता ते काय आपले सोयरे आहेत का? त्यांना म्हणा की या महिन्यात राहू द्या बाबा, पुढच्या महिन्यात भरू. ते काय ऐकतात का? अकाउंटमध्ये पैसे आले की कापून घेतले त्यांना.
अरे माय, कसं बापा आता? हां, बाईच्या घरी जाणं आवश्यक आहे आपल्या रुचीच्या घरी. आता कसं बापा, ननचं लग्न आहे तिच्या, हां, तोंड काय जागा राहील नाही ना आपल्याला.
आता मी म्हटलं किराणा आणायला म्हटलं पैसे देत नाही म्हटलं बा. त्याला समजून सांगायला गेलो, तोही बोलला म्हणे, हां म्हणे काकाजी असं चालत नाही म्हणे, पुढच्या महिन्यात किराणा दिन नाही म्हणे, पुढच्या महिन्यात काय या महिन्यात किराणा दिन नाही म्हणे बा. मग मी हां, तुमची उधारी सात हजार झाली म्हणे. हां, सात नाही मग सात तर म्हणे या महिन्यात कापास लागेल म्हणे मला. तशी म्हणे तुमची नाही नाही म्हणता म्हणता म्हणे बारा चौदा हजार उधारी झाली म्हणे, सात हजार तर द्या म्हणे, का आता या महिन्यात देत ना म्हणे. हां, एक तर म्हणे तुमचा पोरगा देऊन राहिला, यानं त्याला पैसे दिले नाही, काय करतात पैशाचे? हां, आता म्हणत नाही का मी म्हटलं तर भांडणं होती घरातली.
सांगावं माय, मग कसं करताय आता? आता कसं करावं? मला तर लय टेन्शन येऊन गेलं बापा. आता कसं होईल काय होईल, लग्नात कसं जावं? हां, पोरीच्या ननदचं लग्न आहे ना. आता बापा ह्या बुडाबुडीचं काय चालू आहे हो माय? काय चालू आहे? बुडीचं तोंड मोठं फुगेल दिसू राहिलं. हां, काय झालं यांचं आता? ऐका लागेल गोष्टी. कसं होईन बापा? हां, आता रुचीच्या ननदचं लग्न आलं तोंडावर. हं, आता सांगा एवढीच पेन्शन, आता महिनाभर थांबा ह्या पेन्शनसाठी. हां, आता कोणाला मागावं पैसे टायमावर, कोण उभं करते? हां, पोरीच्या घरी ऐर न्या लागेन, नोंद न्या लागेन. नाही नाही म्हणता म्हणता कसंही साधं सिम्पली केलं तर पाच हजार रुपये लागतील कपड्याला त्याले हदनले. हां, काही टाकी गिकी घ्या लागेल ना पाण्याची चांगली स्टीलची मोठी. हां, कपडे दोन दोन साड्या, हां, दोन दोन ड्रेसचे कपडे घरातलं दिलं चांगलं नाही वाटन. कसं करावं बापा, याय जायला भाडं पण पाच हजार तर पकडा, दोन एक हजार रुपये करता येते इकडं तिकडं घरात करता येते आपल्याला खर्चात नाही बी.
तू टेन्शन नको घेऊ ना कमले, टेन्शन नको घेऊ ना. आता आपण आपल्या पोराला एवढं कामी आलेला आहोत. हां, आता पोराला समजत नाही का? आपल्या पोराला समजत नाही का? आपलं पोरगंही आपली मदत करीनच, पोरगंही आपली मदत करीनच. हां, पोराला माहिती आहे ना, आपल्या मायबापानं पेन्शनमधून लोन भरू राहिले, हां, गाडीची मागं किस्त आली, त्याच्या भरणं झाली नाही, मी किस्तही भरली. पोरगं काय एवढं निकटवर थोडं आहे आपलं. हां, करीन ना, त्याला माहिती आहे ना बहीणच्या सासरवाडीत नाही लग्न आहे, त्याला करावंच लागेल ना, करण नाही का तो? त्याला म्हणतो बा मी काही करून मला पाच हजार दे बाबू तू, हां, काही करून पाच हजार दे, बाईच्या घरी जावं लागते, अन अनन घ्या लागते. हां, तिच्या सासूले तिले साडी घ्या लागेल, हां, सासऱ्याले जवायला कपडे घ्या लागतील. मी म्हणतो पोराले आपल्या देऊन देईन तो, देऊन देईन, काही नाही काही करीनच.
आता बापा मानवऱ्याचं म्हटलं आज पैसे भेटणार आहे मानवऱ्याले तर लागले टिपण्या त्याच्यावर यांच्या. हं? आज यांना माहीत आहे काम झालेलं आहे, आज पुरा हिसाब होणार आहे कामाचा. तर पहिलेच ग्रहण लावतात वाटते आमच्या जिंदगीवर. हां, पहिलेच तर ग्रहण बसले दोघेही सासू सासरे, जीवाले काव नाही तर काव. हां, म्हणजे मा पोरा लेकराचे शाळेत पैसे भरायचे आहे. आता तर ॲडमिशन केलं मी पोराचं माझ्या. हां, ते मॅडम माझ्या किती बोलत आहे दोन महिन्यापासून, मला माझा किती पान उतारा होत आहे तिथे. यांना सुनीचा काही नाही, सुनीचा किती पान उतारा हो, यांचं झालं नाही पाहिजे गणगोतात नाही. हां, म्हटलं किती लाजवतात मला. दोन महिन्यापासून फी जमा नाही केली पोराची माया. हां, कॉन्व्हेंटमध्ये टाकलं पोरगं, यांना काय आहे बुडाबुडीले अकला नाहीत काही नाही. हां, चालल्या मोठ्या पोरीच्या घरी अहिर घेऊन जायचं आहे, औंधन घेऊन जायचं आहे. तुमची पोरगी आहे तुम्ही पाहत बसा. वा रे वा.
म्हणतो मी त्याला म्हणतो.
हो बापा, पोरगं तर आपलंच आहे ना, दिनच मला वाटते, त्याला माहिती आहे ना बाईच्या घरी जायचं आहे म्हणून. हो, पोरगं रिकामा आहे तुमच्यासाठी, बुडाबुडीसाठी. पोरगं दिन्न पोरगं दिन्न. हां, पोराला परिवार नाही आहे का? लेकरू झाला आता एक. हां, आता बहीणचं आणि मायचं आणि बापाचं करत राहीन का? मी करू देतो का? एक ढिली कवडी देऊ देत नाही मी आता, एक फुटी कवडी नाही, काहीच देऊ देत नाही. आता तिकडून फोन करतो त्याला, म्हणतो इकडून या म्हणतो, मागच्या दरवाजातून, समोर येऊ नका, समोर आहेत उभे पैशाचे. हां, तोंड वाचून दे आम्हाला पाच हजार, पाच हजारात मग पोराची फी भरणं नाही होत. आले मोठे. हां, किराण्याचे देऊन दिले वाटते पैसे, आता त्याची काही बाकी आहेत म्हणते, तोही मानवरा देईन. आता फुटी कवडी नाही बुडाबुडीजवळ. हां, आता मग हे या ना, दळण आहे, दूध आहे, हां, महापोराचं दूध आहे, सगळं भाजीपाला आहे, काही नाही आहे, सगळं यांनाच करावं लागेल या महिन्यात नाही. बुडाबुडीचं काय आहे, काही नाही जवळ आता झाले फटीचर. येऊ दे, आता फोन करतो मानवऱ्याला, तिकडे बोलावून घेतो रूममध्ये माहिती तिकडून मागून.
का हो, पण दिन ना पोरा, प- दिन ना पैसे?
हो हो, दिन ना बापा, हा विनोद दिन पैसे मला वाटते, आणि त्याला वाटते ना बहिणीचं. आता आज त्याचा हिसाब होणार आहे म्हणे, सकाळी सांगून गेलं मला पोरगं.
हो ना, मी वाट पाहू राहिलो, काही येते काय नाही पोरगं.
हां, येईन ना, येईन ना, येईनच तो, थांबा नाही इथं अजून येईन कोकून, इकूनच येईन. पाहत बसा म्हणा वाट, आता फोन करतो मा नवऱ्याले, इकून बोलावून घेतो. आणि पहिलेच सांगतो, शप्पा नाही म्हणायचं, पैसा एक रुपया नाही आहे. हां, म्हणा मला बी पोराची फी भरायला लागते, ले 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 काम आहेत. हां, पोराले शूज आणायला लागतात, नाही आणायला लागते तरी सांगतो, शूज आणले म्हणतो, ड्रेस आणायला लागला पोराले, हां, कपडे नाहीत घरी घालायला, चड्ड्या फाटल्या लेकराच्या, सगळं राहिलं. हां, यांच्याच भुराव टाकू का पैसा बुडाबुडीच्या? पोरीचा आहे तर करा ना, काळा नाही व्याजानं, जा ना पोरीच्या नंदाच्या लग्नाले, आम्हाला काय सांगू राहिले. बरोबर बोलतो मा नवऱ्याले मी आयडियाशीर.
बाहेर जाऊ नका कमले, आला असेल तर आहे तर रस्त्यानंच पोरगं.
नाही ना माय, येईन ना घरीच येईन ना, थांबा थांबा, येतेच घरी, टाईम झाला त्याचा यायचा.
अरे प्रियंका, मला तो मागच्या दरवाजातून कोण बोलावलं, समोरून कोण नाही दिलं, काय झालं?
कारण तर तुम्ही ऐकूच नका, अकाउंट तुम्हाला मागच्या दरवाजातून बोलावलं तर. हां, पगार झाली ना तुमची, आज हिशोब झाला ना तुमच्या कामाचा.
अरे वा, एक नंबर दिसली तू, पगार तर झाली माई. हा, म्हणून तयारी केली वाटते जमके, कुठं जायचं आहे हॉटेल गिटेलमध्ये? नाही झालं मा बायकोले नेणार नाही का महाराणीले मी? पण या राज्याची राणी एवढी नाराज काऊन आहे? हा, एवढा रागात काऊन आहे, काय झालं?
माझ्या नाराजगीचं कारण तुमचे आईबाबा आहे, तुमचे आईबाबा तुमचे आईबाबा काहीच आपल्याला सुखी राहू देतील नाही. हां, जरी पाहिलं तरी त्याच्या त्यांच्या पोरीच्या काळात राहतात, त्यांच्या काळात राहतात, त्यांच्या पोरीच्या काळात राहतात. हे कर लागते, दिवाळी कर लागते, हे कर लागते, बाईले ह्या द्या लागते, बाईले हे द्या लागते, बाईले ते द्या लागते. हां, एकशे बडकर एक माणूस खबर असतात त्यांच्याजवळ काही ना काही, हे करा ते करा, हे करा ते करा. म्हणजे ज्याच्यात जिंदगी जगू आपण, तर आपण आपल्या लेकरांसाठी काय करू? हां, पोराला शाळेत टाकलं आपण आपल्या, पोराला शाळेत टाकलं आपण आपल्या, त्याची फी भरायची बाकी आहे. हां, मला बी कॉस्मेटिक आणायला लागते, अँटी एजिंग क्रीम पाहिजे मला. माझ्या चेहऱ्यावर लाईन्स पडवल्या माया, वयस काय आहे माया, फक्त पंचवीस वर्षाची आहो तरी साईन दिसू राहिले माया. हे पाय डोळ्याखाली म्हटलं सर्कल देऊ राहिले. हां, क्रीम ऑन ऑनलाईन ऑर्डर केल्या साडेआठशे रुपयाच्या म्या, त्या बी येतील. हां, मग पैसा लागत नाही काय? तुमच्या मायबापाला हिरो राहणार दिसते. हां, तुमच्या बहीणच्या म्हणते ननदचं लग्न आहे, मग ननदचं लग्न तर आपण काय करा? जो पण तुमच्या मायबाप आहे तुमच्या मायबापानं करायला पाहिजे ननदचं, ते काय आपल्या उरावर असते का ननद? हां, वा रे वा, तुमच्या मायबापानं म्हणतात पेन्शन झाली दिले असतील पोरीले पहिलेच पैसे गोळ्यातून काढून पाच हजार दाबून पेन्शन सांगतात का ते बुटाबुटी? हां, आता म्हणून राहिले मोठे, हे किस्त भरली ते किस्त भरली. हां, भरली तर भरली म्हणा, सगळंच करतात पोरासाठी आपल्या. यांना कोणता मोठा तीर मारला? हं, मोठा कोणता तीर मारला यांना?
नाही ना गो, गेले असते ना पैसे. नाही तर हां किस्त भरली बाबांना मागच्या वेळेस मला दिले गाडीले पैसे. माझ्या गाडीची किस्त बाउन्स झाली तर बाबांना भरले आणि दोन महिने बँकेच्या बी किस्त बाउन्स झाल्या होत्या, ते कटले असतील ना. हां, कटले असतील ना. ते रेनोव्हेशन केलं होतं घराचं आपण, पाच लाख लोन काढलं होतं ना, ते रेनोव्हेशन झालं नाही आपल्या रूम गेमचं काय पलंग गेलं, हे कबड गिबड बनवले होते आपण.
राहू द्या राहू द्या, मायबापाचे काय काही रोडू नका तुम्ही. तुमच्या मायबापले चालू आहे. हां, पोरीले दिले असतील पहिलेच पैसे, घे बाई तीन हजार साडी. हां, मोठा मान करायले. आता तुमच्याकडून काही ना काही काढायचं आहे ना म्हणून नाटकं करू राहिले. पाहा बाई, आपण तुमची माय भांडणं होतील म्हटलं, खबरदार तुम्ही. हां, आई बाबाला पैसे दिले तर बिलकुल देऊ नका.
प्रियंका पण कसं बा?
मला काही माहीत नाही. हां, पण सांगा ना तुम्ही पैसे किती भेटले तुम्हाला? का लय भेटले का? लय भेटले का? पन्नास हजार भेटले का? इनमिन भेटले किती पैसे? पैसे भेटले किती तुम्हाला इनमिन? हां, इनमिन भेटले बावीस हजार रुपये. त्यातून मा पोराच्या शाळेची फीसच भरायला लागते. हां, पोराच्या शाळेची फीसच भरायला लागते सात सात हजार रुपये. हां, माये बी माये बी थोडं प्रोडक्ट घ्यायला लागतील मला बी काही काही.
बरं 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 मी देत नाही देत नाही पैसे बा, खरं मला उरणार नाही आहे. आपले आपल्याला पाहा लागेल ना. आई बाबाला काय आहे, हां, बाईले हे द्या बाईले ते द्या. नाही नाही खरं आहे तुझं. हां ठीक आहे बापा, पण माझ्यासंग बोल, नाराज नको बा माझ्यासंग.
काळजी नका करू, तुमच्या मायबाप करतात ते पाहत बसून त्यांचं. पाहावं तुम्ही मला तयारी करू नको तयारी करू नको, मला माहिती आहे ना. पोरगा आला असेल, मला आवाज आला ना. हां, मी तयारी करू राहिली, तुम्ही बसले त्या हॉलमध्ये वाट पाहत. आलं पोरगं. आता घेऊन काय दोन पैसे आणि चला बाजारात डायरेक्ट. मग बाजारात जाऊ, साड्या घेऊन येऊ आणि मोठ्याचे पीस घेऊन येऊ. बस अंदन पाहू काही टाकी गिकी. हा हिसाब झाला असेल पोराचा, पैसे भेटले असतील. काय काळजी करता आहे ना पोरगं.
पण हे दिसलं नाही मला. हा मी हॉलमध्ये बसलो होतो. हो, पोरा, हो पोरा, आला का घरी बाबू?
आले तुमचे मायबाप आले.
माहिती आहे काय म्हणू नको म्हणू नको, मी बरोबर बोलतो बाबा संग आई संग. हो हो आई बाबा आलो ना मी. काय म्हणतो ते? बाबू तुला माहिती आहे ना बाईच्या घरी लग्न आहे म्हटलं तर मग आता नंदचं लग्न आहे तर ऐरगिर घ्यायला लागेल आपल्याला, अन्नाची टाकी की घ्यायला लागेल. आता तुला माहिती आहे ना दोन महिन्याची किस्त कटून गेली लोनची, आपण पाच लाख लोन नव्हतं काढलं का रेनोव्हेशनसाठी, आणि माझ्या त्या बाईकची किस्तही मॅच भरली बाबू. आता यावेळेस आहे ना माझे पैसे कटले, किराणावाले देऊन दिले मी. आता त्याकडे काही एवढं आहे नाही, फक्त भाजीपाला आहे ते पाहा लागेल. तुझी पेमेंट होणार होती ना आज, मग झाली का ती हिसाब होणार होता ना आज?
अं, बाबा हो ना, माहीत आहे ना मला बाईचं लग्न, बाईच्या घरी ननदचं लग्न आहे म्हणून तिच्या. पण बाबा तुम्हाला सांगू का, माझा होता म्हटलं बावीस हजाराचा हिसाब, पण मला आहे की नाही अं, तेवढे पैसे दिलेच नाही. त्यातले फक्त मला बारा हजारच दिले बा, बारा हजार दिले. आणि त्यात पहा मला कामं किती आहे. अर्जंटमध्ये मला पोराच्या शाळेची फी भरणं आहे अर्जंटमध्ये. हां, आता या आठ दिवसातच भरून टाका लागेल फी. आणि ते नाही होत म्हटलं तर माझ्या दोस्ता मित्रांजवळ उधार गेला आहे, तर माझ्या दोस्ताच्या बहीणचं लग्न आहे. हां, तो मला अर्जंट मागू राहिला. आता येता येताच त्याला मी देऊन दिले पैसे, तीन हजार त्याला देऊन दिले म्या. हां, आले उरले किती मग बारा हजारातले? हां, तीन हजार त्याला देऊन दिले. आता आहेत किती माझ्याजवळ आता? नऊ हजार रुपये आहेत बा. आता नऊ हजारात म्हटलं हं, दोन दिवसात मला दोन दिवसात पोराची फी जमा करणार नाही तर शाळेतून फोनही राहिले मला. अं, पोरा मी म्हणून राहिलो मग बाबा काही म्हणायचा चान्सेस नाही बा. हां, तुम्ही पाहा ना दुसरीकडे पाहून घ्या पैसे, माझं काहीच नाही बा. पाहिजे ना मग माझा हिसाब झाल्यावर देईन मी, पण सध्या तर काहीच नाही बा माझ्याजवळ. हं, ते बारा हजार आले, त्यात तीन हजार तर गेले बी. आता आहेतच किती माझ्याजवळ तुम्ही पहा, नऊ हजार रुपये, पाच हजार रुपये मला शाळेत भरून जाईल, कुठले चार हजार रुपये, हा, दोन हजार रुपये मला हां पाहिजेत नाही का पेट्रोल पाण्याला जोड पुरा हे होऊन जाईन. तो कामाला कसा जाईन? कामाला जाईन तर तो पैसे देईन मला पुढचे, तर ते भेटेन नाही बाबा. पण बाबू हे बिले अर्जंट आहे ना मला, बाईच्या घरी लग्न आहे बा. तर मग आपल्या बाबूची फी राहू दे ना, बाबूची फी राहू दे, मी देऊन देईन मग तुले, करीन जुगाड कुठून बी. आता मला परवा दिवशी निघणं आहे बाबू. हां, आता बिना कपडे ते घ्यायचं गेलं काय म्हणतील, अंदन पाहिन तर करावं लागते. आता शाळेची फी आपण भरू ना, हां, तीन चार आठ दिवस आहे म्हणतो ना, भरून देऊ.
हं, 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 नाही म्हणा.
नाही ना बाबा, मला शाळेतून फोन येऊ राहिले ना. नाही नाही जमत नाही बा, ते जमतच नाही बाबा, तुम्ही दुसरीकडे पाहून घ्या ना. <laughs> समजलं.
अरे पोरा, ते बाबा म्हणून राहिले आता तुला माहिती आहे ना, हं, बाईच्या घरी बापा इज्जतचा सवाल आहे आपला.
आई मग माझ्या बी इज्जतचा सवाल आहे ना, शाळेतली बाबूले काढून देतील का शाळेच्या बाहेर, काय करशील मग? तुम्ही पाहा ना दुसरीकडे भेटेल ना कुठं, व्याजा गिजानं पाहून घ्या पैसे.
हं, हे बरोबर बोलले.
बाबू मला चांगला सांगू राहिला रे, व्याजानं पाहू जाऊ दे. मला सल्ला नको देऊ तू की मला व्याजानं काढायचं का काय करायचं आहे. महापुरुषच्या घरचं लग्न आहे ना, महापुरुषच्या ननदचं लग्न आहे ना, महापुरुषची इज्जत आणि मा जवायची इज्जत मलाच पाहायला लागेल. तुझ्यावर बोज नाही आहे. जेव्हा तुला लेकरं होतील त्या पोरीचं लग्न राहील, त्या पोरीच्या ननदचं लग्न राहील, बरोबर आहे ना? तू भाऊ आहे का, मी बाप आहो त्या पोरीचा, जिम्मेदारी मावर आहे, ते मला समजायला पाहिजे होतं. बरोबर समजलं. तू टेन्शन नको घेऊन मला काही सांगू नको, ॲडवाईस नको देऊ की बाबा व्याजानं काढा काही काढा. हं, मी पाहून घेईन मायवाला. बाबा तुला म्हटलं ना तयारी करू नको म्हणून. हां, जोपर्यंत तुझा नवरा पैसे आणत नाही हातात नाही, कोणाच्या भरोश्यावर बसायचं नाही, ना पोराच्या ना पोरीच्या ना कोणाच्या. जोपर्यंत त्याचा नवरा आहे ना तोपर्यंत फक्त नवऱ्याचा विश्वास कर, कोणाचा विश्वास नको करू तू.
आता मला थोडा माहीत बापा, सुनीले म्हणून पाहणं, हा सुनबाईले म्हणून पाहणं, सुनबाईले तरी समजेन मजबुरी आपली.
तू कोणत्या दुनियात जाऊ राहिली हो? हा, कोणत्या दुनियात जाऊ राहिली? ह्या कलियुग आहे ना, हे हे सतयुग आहे का? काही बोलू राहिली तू? हां, आपल्या पोरांना आपल्याला नाही समजलं, हां, पोरांना आपल्या मायबापाची कदर नाही जाणली. हां, तर तू सुनीपासून काय अपेक्षा ठेवू राहिली की सून आपल्याला समजेन म्हणून? हा पोरगाच आपला झाला नाही तर ते सून काय आपली होईल? राहू दे, तो नवरा आहे ना, मी पाहतो सगळं काय करायचं आहे. तू आता तयारी केली ना, मी कुकून पैसे घेतो, पण तुला आज अं, आपण अं, अहिर अंदाज सर्व घेऊ. तो नवरा आहे ना, तू काळजी नको करू. चल चल बाजारात चल.
पण का हो माय, कुठून घेता पैसे आता? कोण उभं करीन बापा आपल्याला? पुरे पैसे तर चालले गेले.
दुसऱ्यासमोर हात फैलवीन, पण आजच्या बाद पोराजवळ काहीच मागेल नाही. तू चल.
सुनील एकदा म्हणून तर पा.
काही सूनगीन नाही, तुला म्हणून राहिलो ना, पोरगाच आपला नाही झालं तर सून काही होईन आपली. भादर भादर करू नको तू, चाल सारखी.
बरं बरं बापा, चला. सांग बरं माय, हं? पोरावर असते माय हर मायबापाची उडी. हं, पोरं असे करतात मला. हां, मायबापाच्या एवढ्या याच्यात कामी नाही येऊ राहिले म्हणजे काय कामाची जिंदगी बापा. खरंच नवरा नवरा असते, काही कामाची गोष्ट नाही बापा. दोन पैसे आपलेच आपल्या जोडून ठेवावं लागतात. पोरं असे टायमावर रंग दाखवतात. हां, सुनाही तशाच आहेत.
आपल्याला थोडं उशिरा समजलं पण समजलंच आहे ना. चाल तू चाल.
हो हो, चला बापा चला.
अरे गड्या, आई बाबाला रागाला वाटते.
<laughs> गेली बापा माई परेशानी. आहो आहो होय.
आई बाबाला रागाला वाटते.
जाऊ द्या ना तिकडं, राग येऊ काय येऊ, आपलं काम तर झालं ना. <laughs> मी खूप खुश झाली. I love you. तुम्ही खूप चांगले आहो, खूप चांगले आहे तुम्ही.
पण त्यांना रागाला वाटते ना.
जाऊ द्या हो, रागाला तर आला, काय करावं लागते आपल्याला. मी आहे ना. चला आता आईबाबाही चालले गेले, आता आपण बी जाऊ बाहेर. आईबाबाला जाऊ द्या इकडं, आपण जाऊ इकडं. चला मी आता मुलगा येते शाळेतून, मी तयारी करते, बाबूची तयारी करते, मस्त आपण जाऊ बाहेर मार्केटमध्ये. हां, थोडंसं सामान घ्यायचं आहे मला पण, आणि बाबूला पण कपडे वगैरे घ्यायचे आहे. उद्या शाळेत जाईन आणि फीस भरून देईन. आई बाबा चालले जातात गावाले.
बरं बरं ठीक आहे ना. हो तसं कर मग.